नमस्कार, आप देख रहे हैं SATYA WARTA TV NEWS. SATYA WARTA TV NEWS में आपका स्वागत है। आइए नजर डालते हैं आज के मुख्य समाचारों पर।
म्हणून भिवंडीतला संपूर्ण हिंदू समाज आपली जात पात पंथ विसरून आज या ठिकाणी एकवटलेला आहे.
सकल हिंदू समाज BHIWANDI, विश्व हिन्दू परिषद और बजरंग दल द्वारा निकाला गया निषेध मोर्चा। बता दें, नागांव गायत्री नगर स्थित न्यू welcome hotel में नाबालिग लड़की के साथ अभद्र व्यवहार करने पर लड़की की मां होटल मालिक से पूछने आई तो हिंदू महिला को शटर बंद करके मारपीट करने के दौरान बजरंग दल के कार्यकर्ताओं के बीच बचाव करने पर होटल मालिक और होटल में काम करने वालों ने बजरंग दल के कार्यकर्ताओं पर जानलेवा हमला किए, जिसमें कई लोग बुरी तरह से जख्मी हुए। हालांकि आरोपियों को पुलिस ने हिरासत में लेकर आगे की कार्रवाई कर रही है। इसी के विरोध में आनंद दिघे चौक से प्रांत कार्यालय तक सकल हिंदू समाज BHIWANDI, विश्व हिंदू परिषद और बजरंग दल द्वारा मोर्चा निकालकर प्रांत अधिकारी को ज्ञापन सौंपकर सख्त से सख्त कार्रवाई करने की मांग की है। इस मोर्चे में विधायक महेश चौगुले, भाजपा BHIWANDI शहर अध्यक्ष हर्षल पाटिल, संतोष शेट्टी, यशवंत टावरे, भाजपा BHIWANDI शहर महिला अध्यक्ष सुनीता टावरे, मनसे BHIWANDI शहर अध्यक्ष मनोज गुलवी, अजय हजारे, BHIWANDI बजरंग दल अध्यक्ष दादा गोसावी, उमेश रोकड़े, सुजीत गुप्ता आदि कई कार्यकर्ता, पदाधिकारी, महिला, पुरुष भारी संख्या में उपस्थित थे। इस
प्रशासन से तो अभी हम बोल के आए, उनका क्या निकता है वो हमें अभी तक का नहीं मालूम। लेकिन मेरी बच्ची चीज लाने दुकान में, मतलब खाना लाने गई थी, तो welcome hotel में गई थी। हम लोग BHIWANDI गायत्री नगर में welcome hotel है, वहाँ खाना लाने गई थी। तो होटल वाला मालिक बोलने लगा कि बच्ची तू मेरे को आज से अब्बू बोला कर, तभी मैं तेरे को खाना दूंगा। तो मेरी बच्ची बोली, अंकल आप ऐसे क्यों बोल रहे हो, मैं अपनी मम्मी को बोलूंगी। तो बोलने लगा जा बोल जा, किसको बोलना है बोल। तो रोते रोते घर पे आई तो मेरे को बोली, मम्मी मेरे को अंकल ऐसे ऐसे बोले। तो मैं बोली चल पूछती हूँ क्या हुआ। तो मैं वो होटल वाले मालिक से पूछने गई कि सेठ तुम मेरे बच्ची को क्या बोले, वो रोते घर पे आई, तुम पापा क्यों बोलने बोले, तुमको बोलना है अंकल मामू चाचा ऐसे नहीं बोल सकते, मजाक कर रहे हो तो नहीं बोलता, मैं नहीं बोला। फिर बोले हाँ मैं बोला, किसको लेके आना है लेके आ। तभी मेरे पीछे कोई नहीं था, लेकिन जब मेरे को मारपीट करने लग गए तो पीछे से बजरंग दल के लड़के लोग पूछने लगे, ओ दीदी क्या हुआ, ओ ताई काय झालं। ते लोकांना पण त्यांनी मारहाण केला, बोलते किसको आना है एक एक को काट डालूंगा, मैं सबका बाप हूँ, बोलने लग गया।
मोहन सालेकर, विश्व हिंदू परिषद प्रदेश मंत्री. आज या ठिकाणी भिवंडीमध्ये जी घटना घडली त्या घटनेमध्ये एक जिहादी मानसिकतेचा हॉटेल मालक, त्याने त्या महिलेवर जीवघेणा हल्ला करण्याचा प्रयत्न केला, त्या महिलेची इज्जत लुटण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि त्या महिलेच्या रक्षणार्थ गेलेले जे भिवंडीतले नागरिक, बजरंग दलाचे कार्यकर्ते, त्यांच्यावर पण जीवघेणा हल्ला केला. ते मरता मरता त्या मरणाच्या दारातून ते परत आलेले आहेत. आणि म्हणून भिवंडीतला संपूर्ण हिंदू समाज आपली जात पात पंथ विसरून आज या ठिकाणी एकवटलेला आहे. आणि या ठिकाणी आम्ही या ठिकाणचे सर्वोच्च अधिकारी आहेत त्यांना निवेदन दिलं आणि त्या निवेदनामध्ये मागणी केलेली आहे की यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे. प्रशासनाचा जो रवैया आहे तो कुठेतरी आम्हाला संशयास्पद वाटतो. त्यांनी याला हिंदू मुस्लिम रंग येऊ नये म्हणून जो त्याच्यातला एक आरोपी जो अल्पवयीन आहे तो हिंदू तिथे कुठेतरी त्या हॉटेलमध्ये कोपऱ्यात होता, ते CCTV कॅमेरामध्ये दिसतंय, त्याला आरोपी केलं जेणेकरून याच्यामध्ये काही हिंदू आरोपी सुद्धा आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न केला. पण वास्तविक हे जिहादी मानसिकतेचं प्रकरण आहे आणि विश्व हिंदू परिषदेच्या वतीने मी या जिहाद्यांना निक्षून सांगू इच्छितो की या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये एक जिहादी औरंगजेब आला होता, त्याने या ठिकाणी मंदिरं तोडली, महिलांची इज्जत लुटण्याचा प्रयत्न केला. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांची कबर या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये बांधलेली आहे. आम्ही सुद्धा छत्रपतींचे मावळे म्हणून या ठिकाणी जर आमच्या माय भगिनींची इज्जत लुटण्याचा कोणी प्रयत्न करत असेल, आमच्या हिंदू तरुणांवर कोणी हल्ला करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांना सुद्धा जन्नतचा रास्ता आमचे मावळे, आमचे बजरंग दलाचे कार्यकर्ते दाखवल्याशिवाय राहणार नाही. पोलीस प्रशासनाला आमची नम्र विनंती आहे, तुम्ही त्या जिहादींच्या दबावाला बळी पडू नका, कुठच्याही मोहाला बळी पडू नका. तुम्ही एक शासनकर्ते, एक प्रशासक म्हणून या जनतेला न्याय देणं ही तुमची जबाबदारी आहे. तुमच्याजवळ ते शस्त्र आहे, ते समाजाच्या रक्षणासाठी तुम्ही वापरलं पाहिजे. ते विधर्मी जे अतिरेकी आहेत, जे समाजविरोधी आहेत, त्यांचं रक्षण करण्यासाठी वापरू नका. मला असं वाटतं या निमित्ताने प्रशासन ही गोष्ट लक्षात घेईल आणि शासन सुद्धा या ठिकाणी केवळ लाडली बहीण योजना सुरू करून थांबणार नाही, त्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. पण आमच्या बहिणी सुरक्षित राहिल्या पाहिजे तरच ती पैसे घ्यायला जाईल. त्यामुळे त्या बहिणीच्या सुरक्षेसाठी लव जिहाद विरोधी कायदा शासनाने ताबडतोब केला पाहिजे, ही विश्व हिंदू परिषदेची मागणी.
SATYA WARTA TV NEWS को सबसे पहले देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें। धन्यवाद।